शिगाव तालुका वाळवा येथील बाल गणेश मित्र मंडळाने पन्नास वर्ष पूर्ण करीत सुवर्ण महोत्सव साजरा केला. सर्वत्र गणेशोत्सवाचा मूळ उद्देशच हरवल्याचे दिसून येत आहे. भव्य मूर्ती, आकर्षक सजावट, मंडपाचा आकार, रोषणाई, कर्णकर्कश डीजे साऊंड सिस्टम आणि विसर्जनाच्या भव्य दिव्य मिरवणुका यांच्या गराड्यात अडकून न राहता या पन्नास वर्षात त्यांनी सामाजिक बांधिलकी जपणारे विविध उपक्रम राबवले आहेत. व्यसनमुक्ती, गणेश प्रतिष्ठापनेविषयी समाज प्रबोधन व जनजागृती हाच उद्देश डोळ्यांसमोर ठेवून आपल्या संस्कृतीला पूरक अशा गोष्टी केल्या आहेत. ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी पारंपरिक बँड बाजा, धनगरी ढोल वादन, पारंपरिक नृत्य, वारकरी, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव, मंडळातील माहेरवाशीन महिलांचा सत्कार, पन्नास वर्षांपासून मंडळ उभारण्यात योगदान दिल्याबद्दल ज्येष्ठ सदस्यांचा सत्कार करण्यात आला. श्री गणेशोत्सवात जनप्रबोधनाचा महत्त्वाचा दुवा आपल्या हातात असतो याचा सकारात्मक वापर करत सामाजिक बांधिलकी जपत अठ्ठावीस युगे विटेवर उभा असलेला ज्याच्या वामांगी रखुमाई आहे आणि जो रखमाई आणि राईचा वल्लभ आहे असा विठ्ठल म्हणजे महाराष्ट्राचे दैवत. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. बाल गणेश मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत घोड्यांच्या बग्गीमध्ये गणपती बाप्पा विराजमान होते. त्यांच्यासमोर पांढरी टोपी, पांढरा शर्ट, पांढरे धोतर, कपाळावर अबीर बुक्का, गळ्यामध्ये टाळ असणारी लहान विठ्ठल भक्त वारकरी मुले होती. पारंपरिक पोशाखात स्त्री, पुरुष, युवक, युवती, आबालवृद्ध भाविक होते. महिला व पुरुषांची फुगडी हा खेळ मिरवणुकीचा केंद्रबिंदू ठरला. ध्वनी प्रदूषणमुक्त, गुलाल विरहित, व्यसनमुक्त मिरवणूक हे मिरवणुकीचे वैशिष्ट्य ठरले. सुवर्ण महोत्सवाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कोळी, उपाध्यक्ष सुभाष भासर, खजिनदार महादेव भासर, सचिव शरद पाटील, मार्गदर्शक वैभव कोळी व सर्व सदस्यांनी सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे संयोजन केले.